आपला दोन गोष्टी आज समजून घ्यायच्यात. पहिली गोष्ट, आपण हे पतंग का उडवतो आणि दुसरी गोष्ट, नागपंचमीला नागपंचमी कशामुळे म्हणतो? नागपंचमीला नागपंचमी कशामुळे म्हणतो? कारण आपण त्या दिवशी नागाची पूजा करतो, त्याला दूध पाजतो, त्याला फळं वाहतो आणि त्याला फुलं पण आपण वाहतो. पेतो का नाग दूध?
हो.
नाग दूध पेतो, जिभेने पेतो ना. आणि त्या नागाची आपण करतो पूजा. काय करतो?
पूजा.
पूजा. त्याला आपण या दिवशी देव मानतो. त्याचं कारण काय त्याला देव मानायचं? कारण तो असतो आपला शेतकऱ्यांचा मित्र. आपल्या शेतातले उंदरं खाऊन घेतो. काय करतो आपण त्याची? कुठं चाललो होतो?
आपले पूजा करतात आणि त्याला दूध आणि ते
त्याला आपण दूध आणि ते पाज येतो.
आणि
आणि तो असतो शेतकऱ्यांचा तो असतो शेतकऱ्यांचा मित्र.
मित्र.
कशामुळे मित्र असतो? रानातले उंदरं खाऊन घेतो आणि त्याच्यापासून आपलं पीक वाचतं. मग आता आपण हे पतंग का उडवतो त्या दिवशी? हा, परफेक्ट. आता लक्षात राहिलं पाहिजे. कशामुळं? कारण जर आपण दुसऱ्या प्रकारे आनंद साजरा केला, ढोल ताशा वाजवला किंवा फटाके वगैरे वाजवले दिवाळीसारखे, तर ते साप भिणार आणि बिळातून बाहेर येणार नाहीत.
नाही
आणि पाचव्या दिवशी आपण श्रावण महिन्याच्या हा सण साजरा करतो, त्याच्यामुळे आपण त्याला म्हणतो पंचमी. पंचमी याचा अर्थ होतो पाचवा दिवस आणि नाग याचा अर्थ होतो साप. सापाचा सण असल्यामुळे आपण त्याला काय म्हणतो? नागपंचमी. सापाचा सण अधिक तो श्रावण महिन्यातल्या पाचव्या दिवशी साजरा केला जातो, म्हणून त्याचं नाव आहे नागपंचमी. आणि त्या दिवशी आपण हा पतंग कशामुळे उडवतो? आता सांगा लवकर.
पतंग पुन्हा एका सापात. आणि मग त्याला काही फेकता येणार नाही आणि मग बाहेरच येणार नाही.
मग तो बाहेरच येणार नाही. कळलंय का छोट्या तुला?
हो.
आता बघायचंय पतंग उडवायचा कसा. आता पतंग हे करताना का हे जर आपण सारखं केलं हे दोन्ही, तर काय होतं, कधी कधी आपलं वारं जर फास्ट आलं ना, काय होतं, हे असा पालथा पडतो. हा, एका दोऱ्यावर ताण येतो आणि असा पडला का मग ती हवा अशी निघून जाते, मग तो हे व्हायला सुरू होतो. आपण कधी पण काय करायचं, खालचा दोरा आहे ना थोडासा त्याच्यापेक्षा वरच्यापेक्षा कमी ठेवायचा असा. मग काय होतं, असा वर जाणार आहे ना तो, कारण ह्या अँगल मध्ये जाणार आहे. तुम्हाला कोण शिकलात ना अँगल, ते आता ह्या अँगल मध्ये गेला तर तो दोरा काय राहणार तुमचा, टाईट राहणार आणि पतंग जास्त उंच जाणार. त्याच्यामुळे काय करायचं, थोडस हे खालचं जे खालचं मंगळसूत्र याची हाईट कमी ठेवायची किंवा याची लांबी कमी ठेवायची आणि वरच्याची जास्त लांब ठेवायची त्याच्यापेक्षा.
लांब ठेवायची,
येते धरा एकदा छोटे असं दोरा जरा जागेवर. हा, ओढू नका, ओढू नको.
हा, दिलं सोडा आता.
सर, पतंगच दिसत नाही.